आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर आणि सांगली जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा सत्ता वाटपाचा वाद आठ दिवसानंतरही मिटलेला नाही. निकाल लागून आठ दिवस झाले, चर्चा सुरू आहे, पण तोडगा निघत नाही, कारण प्रत्येकाची अपेक्षा मोठी आहे. खरं तर कोल्हापूर आणि सांगली महापालिकेतला तोडगा लगेच निघाला. ज्याचे सर्वात जास्त नगरसेवक त्याचा महापौर, हा तोडगा निघाला. किंवा सव्वा वर्षे, दीड वर्षे, अडीच वर्षे जो काय असेल तो एकाला सभापतीपद, एकाला उपमहापौरपद, एकाला महापौरपद असाही तोडगा निघाला. त्यामुळे कोल्हापूर आणि सांगली या दोन्हीचे महापौर उपमहापौर लगेच ठरले, तसंच झालं. पण आता सांगली आणि कोल्हापूर जिल्हा परिषदेचा तिढा मात्र रोज वाढतोय. का? तर प्रत्येकाची अपेक्षा आता मोठी आहे. कमी जागा आल्या असताना सुद्धा आम्हालाच अध्यक्षपद पाहिजे हा आग्रह सांगलीत राष्ट्रवादीनं धरला आणि तोच आग्रह कोल्हापुरात धरत चंद्रकांत दादांनी नवा डाव टाकलाय. खरं तर सांगलीत भाजपचे सदस्य जास्त आहेत, पण केवळ सहा राष्ट्रवादीचे असताना सुद्धा आम्हाला अध्यक्षपद पाहिजे असा राष्ट्रवादी अजित पवार गटानं आग्रह धरलाय. कारण त्यांच्याशिवाय भाजपचा अध्यक्ष होऊ शकत नाही किंवा भाजपच्या नेतृत्वाखाली सत्ता येऊ शकत नाही हे त्यांना माहीत आहे. म्हणून तर त्यांनी कोंडी केले सांगलीत. आता तोच धागा पकडत चंद्रकांत दादांनी आता कोल्हापुरात कोंडी केली राष्ट्रवादीची. खरं तर महापालिकेप्रमाणे सर्वात जास्त ज्याचे सदस्य त्याचा अध्यक्ष किंवा त्याचा महापौर, पण त्यानुसार कोल्हापुरात राष्ट्रवादीचे तब्बल वीस सदस्य निवडून आले. त्यामुळे पहिल्या दिवशी मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं की आमचा अध्यक्ष आणि दुसरा कोणाचा जो असेल तो उपाध्यक्ष, किंवा शिवसेनेचा असेल किंवा भाजपचा असेल. भाजपचे बारा सदस्य आलेत, शिवसेनेचे तसं म्हणलं तर नऊ, तसं म्हणलं तर तेरा, कारण नऊ सदस्य शिवसेनेचे आणि चार यड्रावकरांचे आहेत, ते देखील शिवसेनेचे गणले जातात. म्हणजे तेरा शिवसेना आणि बारा रा भाजप. त्यामुळे आता याप्रमाणे सत्ता वाटप होईल असं वाटत असतानाच आज चंद्रकांत दादांनी वेगळीच गुगली टाकली नाही तर वेगळा डाव खेळला.
तुम्ही आम्हाला सांगलीत अडवताय तर आम्ही तुम्हाला कोल्हापुरात अडवू शकतो, हे चंद्रकांत दादांनी दाखवून दिलेलं आहे. भले आमचे बारा सदस्य येऊ दे, पण सहा सदस्य जे जनसुराज्यचे आहेत ते सुद्धा आमचेच आहेत, कारण आमचा दोघांचा आत्मा एक आहे असं म्हणत बारा नव्हे आम्ही अठरा आहोत असं सांगत चंद्रकांत दादांनी थेट आव्हान दिले ते मंत्री हसन मुश्रीफ यांनाच. कारण सांगलीत सहा असताना सुद्धा अध्यक्षपदाची मागणी करणारे राष्ट्रवादी पक्षाला कोल्हापुरात त्यांची कोंडी या चंद्रकांत दादांच्या शब्दानं झालेली आहे. त्यामुळे आता एक तर सांगलीत माघार घ्यावी लागेल किंवा कोल्हापुरात माघार घ्यावी लागेल ती राष्ट्रवादीला. कोल्हापुरात माघार घेण्याची शक्यता कमी आहे, कारण तब्बल वीस सदस्य राष्ट्रवादीचे आलेत. त्यामुळे कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असं म्हणून सांगलीत माघार घ्यावं लागेल असं चित्र आहे, कारण तिथं एकूण काटावर आहे. एक दोन सदस्य जरी इकडे तिकडे झाले तर सत्ता जाते, सत्ता येते. त्यामुळं सांगलीवर नजरा जास्त आहेत. आज सांगलीचा निर्णय होऊ शकेल, पण त्याचवेळी कोल्हापूरचाही निर्णय होईल. पण जेव्हा सांगलीचा तिढा सुटेल तेव्हा. जोपर्यंत सांगलीचा तिढा सुटत नाही तोपर्यंत कोल्हापूरचा तिढा काही प्रमाणात कायम राहील, कारण चंद्रकांत दादांनी खडा टाकलेला आहे, परफेक्ट खडा टाकला आहे की आमचा अध्यक्ष. त्यामुळं मंत्री मुश्रीफ यांना आता सांगलीतल्या नेत्यांशी चर्चा चर्चा करावी लागेल. त्यांना म्हणावं लागेल की कोल्हापुरात आमचा होणार आहे, त्यामुळे सांगलीत तुम्ही सबुरीनं घ्या, सांगलीत भाजपसोबत जावा आणि तिथं उपाध्यक्षपद पदरात पाडून घ्या. या संदर्भातल्या हालचाली दोन दिवस दोन दिवसात होतीलच. नेमकं चंद्रकांत दादा काय म्हणाले कोल्हापुरात ते पहा.
ते भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष व्हावा असा आमचा आग्रह आहे. माननीय मुश्रीफ साहेबांचं माझे वीस तुमचे बारा मग तुमचा कसा असं म्हणणं आहे. आमचं म्हणणं असं आहे की जनसुराज्य आणि भारतीय जनता पार्टी ही दोन शरीरं एक आत्मा आहेत. त्यामुळे ते बारा अधिक सहा अठरा मिळून आम्हाला काउंट करा.
भारतीय जनता पार्टीचा.
अठरा अठरा काउंट केलं तर अठरा काउंट केलं तर अठरा आणि वीस यात फार फरक पडत नाही. त्यामुळे पहिला अध्यक्ष ते इथे आम्ही सव्वा वर्षाचे चार करणार आहोत, सगळ्यांना चान्स मिळणार आहे. पहिला बी जे पीचा होऊ द्या, पण नाही यावर निर्णय झाला, फक्त एक वाक्याचा निर्णय व्हायचा आहे की बाकी सगळं सोपं आहे की पुढचा सभा कोण, पुढचा सभा कोण, उप उप उपाध्यक्ष कोण. सांगलीचं थोडंसं अवघड गणित आहे, ते सोडवायला मी तुमच्यातून लवकर बाहेर पडलो तर तिकडे चाललो आहे.
दादांच्या याच गुगलीवरून आपल्या लक्षात येईल की कोल्हापुरात भाज भाजप राष्ट्रवादीपेक्षा दोन सदस्यांनी जरी कमी असला तरी आम्ही कोल्हापुरात सुद्धा अध्यक्षपद मागू शकतो. तुम्ही सांगलीत जसं मागताय तसं आम्ही कोल्हापुरात मागतो. हेच दादांनी हा डाव टाकलाय. हा डाव आता राष्ट्रवादीच्या नेत्यांनी कसं घ्यायचा, कसं घेणार यावरच कोल्हापूर आणि सांगलीतला तिढा सुटणार कसा की ताणणार किती हे अवलंबून राहणार आहे. वीस जागा निवडून आल्यानंतर आम्हीच मोठा भाऊ म्हणून राष्ट्रवादीनं जाहिरातबाजी सुरू केली. त्यामुळं महापालिकेत मोठा भाऊ म्हणून भाजपनं जाहिरातबाजी केली आणि जिल्हा परिषदेत मोठा भाऊ म्हणून राष्ट्रवादीने जाहिरातबाजी केल्या केल्या त्याला भाजपनं <clears throat> प्रत्युत्तर दिलेलं आहे, तुम्ही नव्हे आम्ही मोठा भाऊ. जरी तुमच्या जागा जादा आल्या असल्या तरी मतं मात्र आम्हाला जादा मिळाले आहेत, त्यामुळं आम्हीच मोठा भाऊ असल्याचा दावा खासदार धनंजय महाडिक यांनी केला. तो सुद्धा मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या समोर. म्हणजे आता मोठा भाऊ कोण यावरही भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यात जुगलबंदी सुरू झालेली आहे. सध्या तरी कोल्हापूरच्या बदल्यात सांगली किंवा सांगलीच्या बदल्यात कोल्हापूर हेच सूत्र होण्याची शक्यता आहे. सांगलीचा तिढा सुटला की कोल्हापूरचा तिढा आपोआप तुटणार हे नक्की आहे. पण हे तुटत असताना जनसुराज्यची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे, कारण जनसुराज्यच्या काही जागा महायुतीच्याच नेत्यांनी पाडल्याचा गंभीर आरोप आहे आणि जोपर्यंत या संदर्भात चर्चा होत नाही तोपर्यंत जनसुराज्य आपली भूमिका जाहीर करणार नाही. त्यामुळे जनसुराज्यची भूमिका सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. ती नेमकी काय असेल दोन दिवसात स्पष्ट होईलच, कारण जिल्हा परिषदेतले उट्टे अनेक जण आता गोकुळच्या निवडणुकीत काढणार हे नक्की आहे. त्याची सुरुवात हळूहळू झालेली आहे. अजून त्यामध्ये काय होणार हे महाधुरळा आपल्याला नक्की सांगेलच, पण सध्या आपण चर्चा करूया ती फक्त कोल्हापूर जिल्हा परिषद आणि सांगली जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा तोडगा काय निघतो, कोण किती हा विषय ताणतो, कोणाचा डाव यशस्वी होतो. डाव खेळलेला आहे दादानी आता, आणि डाव आता राष्ट्रवादी अजित पवार गट हा डाव कसा झेलणार याच यावरच बरंच काही अवलंबून आहे. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ता सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.